नमस्कार मंडळी, कन्हैया व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत करते. तर आज आपण आहे ना रविवार असल्यानिमित्त घरी आहे ना नॉनव्हेज पदार्थ बनवणार आहे. नॉनव्हेजमध्ये आपण बनवणार आहे सुकं मटण, मांदेली फ्राय आणि मांदेलीचं कालवण. तर आता आपण आहे ना रेसिपी करायला सुरुवात करूया आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि आमच्या घरी आहे ना सगळेच नॉनव्हेज खात नाही. रविवारी आम्ही शक्यतो नॉनव्हेज नाही खात, कारण आमच्या देवाचा वार आहे त्यामुळे. तर आमच्यासाठी मी सांडग्यांचं कालवण बनवणार आहे. तर तीसुद्धा रेसिपी मी आहे ना या व्हिडिओतून तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आपण आहे ना व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात पहिलं तर मटण आणलेलं आहे. तर आता आपण आहे ना मटण साफ करायला सुरुवात करूया. मटण आमच्या घरामध्ये जास्त कोण खात नाही, त्यामुळे आम्ही थोडंसंच आणतो. तर आता आपण आहे ना मटण सर्वात पहिलं मटणाचे बारीक पीस करून घेऊया. तर सर्वात पहिलं आपण आहे ना हे मटण पहिलं शिजवून घेणार आहे. शिजवताना त्याच्यामध्ये हळद आणि मीठ थोडंसं टाकणार आहे आणि 5 ते 6 शिट्ट्यांमध्ये हे मटण आपण चांगलं शिजवून घेणार आहे. मटण पहिलं चांगलं शिजवून घेतो, कारण ते लवकर शिजत नाही. चिकन डायरेक्ट फोडणीला टाकलं तर ते कसं लगेच शिजतं, त्यामुळे मटण आपण पहिलं हे शिजवून घेऊया. त्याच्यामध्ये थोडंसं हळद आणि मीठ टाकून घेऊया. तर आता मी कुकरमध्ये मटण ठेवलेलं आहे चांगलं शिजण्यासाठी. तर आता आपण 5 ते 6 शिट्ट्यांमध्ये हे मटण चांगलं शिजवून घेऊया. तर आता आपण आहे ना टोप गरम करायला ठेवला आहे. टोपामध्ये तेल टाकून घेतलं आहे. तर आता सर्वात पहिलं आई आहे ना मांदेलीचं कालवण बनवते. तर टोपामध्ये तेल गरम करून ठेवलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये लसूण टाकून घेऊया. आता लसूण आहे ना चांगली लालसर होईपर्यंत तळायची तेलामध्ये. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे हिंग. हिंग टाकून झाल्यानंतर आपण त्यामध्ये हळद टाकणार आहे थोडीशी. त्यानंतर कढीपत्ता टाकणार आहे. गॅस थोडासा आपण मीडियमच ठेवलेला आहे, जास्त फास्ट नाही ठेवायचा गॅस. आता आपण ह्याच्यामध्ये आहे ना कांदा आणि खोबऱ्याचं वाटण बनवून घेतलेलं आहे, ते वाटण टाकूया.
आपण वाटण आहे ना तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेऊया पहिलं. आता आपण आहे ना मालवणी मसाला टाकून घेऊया त्याच्यामध्ये. मसाल्याचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवलेलं आहे. चांगलं मिक्स करून घेऊया आपण हे सर्व. मसाला थोडासा तेलामध्ये फ्राय करून घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये कोकम टाकूया आणि मांदेली टाकून घेऊया. हे चांगलं मिक्स करून घेऊया. आपण आहे ना मांदेलीचं कालवण ना एकदम पातळ करणार आहे, जाडसर नाही ठेवणार आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आहे ना पाणी टाकून घेऊया. एक तांब्या पाणी टाकलेलं आहे आईने ह्याच्यामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकून थोडंसं मग ते उकळायला ठेवूया. मांदेली घेतलेली आहे. मांदेली आपण फ्राय करणार आहे. तर त्यासाठी सर्वात पहिला आपण आहे ना कोकमचा आगूळ लावून घेऊया ह्याला मच्छीला. मच्छी मॅरिनेट करून घेऊया पहिला आपण. हे चांगलं आपण मच्छीला सर्व लावून घेऊया आंबट. आता आपण आहे ना ह्याच्यामध्ये आता आपण आहे ना लाल तिखट घेतलेला आहे, आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, हिंग घेतलेला आहे आणि थोडंसं बेसन घेतलेलं आहे, जेणेकरून मच्छीला सगळा मसाला चिटकेल. आता आपण आहे ना हे सर्व त्या मच्छीमध्ये टाकून मिक्स करून घेऊया, मच्छीला लावून घेऊया आपण. हे चांगलं मच्छीला लावून घेऊया आपण आणि 10 ते 15 मिनिटासाठी मच्छी अशीच मॅरिनेट व्हायला ठेवून देऊया, जेणेकरून जो मसाला असेल ना तो मसाला चांगला चिटकला जातो मच्छीला. तर आता आपण आहे ना मटण फोडणीला घालूया. त्यासाठी सर्वात पहिलं आहे ना टोप गरम करायला ठेवलेला गॅसवरती. आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवायचं. तेल आता आपण चांगलं गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये ना कांदा टाकून घेऊया. मटण आहे ना आपण कांदा आणि मटण आपण कांदा आणि टोमॅटोमध्येच करणार आहे. थोडंसं वाटण सुद्धा घालणार आहे, पण जास्त कांदा आणि टोमॅटोच घेणार आहे आपण फोडणीसाठी. तर आता आपण आहे ना कांदा थोडासा लालसर होईपर्यंत चांगला फ्राय करून घ्यायचा तेलामध्ये. तेलामध्ये थोडासा लालसर होईपर्यंत आपण चांगला फ्राय करून घ्यायचा.
आणि कांदा शिजण्यासाठी त्यामध्ये आत्ताच आपण मीठ टाकून घ्यायचं, जेणेकरून कांदा आपला लवकर शिजला जाईल. तर आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण आहे ना ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो एकदम चांगला शिजेपर्यंत आपण फ्राय करून घेऊया तेलामध्ये. टोमॅटो लवकर शिजेल कारण आपण ह्याच्यामध्ये आधीच मीठ टाकून घेतलेलं आहे ना, त्यामुळे. तर आता आपला आहे ना कांदा आणि टोमॅटो चांगला शिजून झालेला आहे. तर आता आपण आहे ना ह्याच्यामध्ये आलं आणि लसूणची पेस्ट टाकून घेऊया. आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे आता आपण. हे चांगलं ना मिक्स करून घेऊया. आता आहे ना आपण ह्याच्यामध्ये हिंग टाकून घेऊया थोडंसं आणि हळद टाकून घेऊया थोडीशी. हे चांगलं मिक्स करून घेऊया. गॅस थोडासा कमीच ठेवायचा जेणेकरून मसाला खाली करपला जाणार नाही. आता आहे ना ह्याच्यामध्ये थोडंसं कांदा खोबऱ्याचं वाटण टाकलेलं आहे. कांदा आणि खोबरंच आहे ह्याच्यामध्ये फक्त, बाकी काही टाकलेलं नव्हतं. तर ते टाकून घेऊन आपण चांगलं मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण ह्यामध्ये मालवणी मसाला घेऊया. 2 चमचे घेतलेले आहे मालवणी मसाला. आता हे चांगलं ना मिक्स करून घेऊया आपण आणि थोडंसं पाणी टाकायचं जेणेकरून हा मसाला खाली लागणार नाही. एकदम थोडंसं पाणी टाकायचं. आता मसाला आपला चांगला शिजलेला सुद्धा आहे आणि ह्याला तेल सुद्धा सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ना जे मटण शिजवून घेतलेलं ना ते मटण टाकून घेऊया. बघू शकता तुम्ही मटण आपलं चांगलं आता आपण आहे ना थोडा वेळ शिजायला ठेवलेलं आहे. आता आहे ना आपण ह्याच्यामध्ये वरतून मटण मसाला टाकायचा, फोडणीला मटण मसाला नाही टाकायचा. वरतून टाकल्यानंतर त्याला वास सुद्धा खूप छान येतो.
आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. मटण आहे ना, आम्हाला सुकं मटण बनवायचं आहे, त्यामुळे आम्ही जास्त पाणी नाही ठेवणार त्याच्यामध्ये, पाणी हे आटवणार आहे. नाही ना, टोपावरती ताटली ठेवलेली आहे. आता थोडं 4 ते 5 मिनिट आपण मटण हे पाणी आहे ना सुकायला ठेवायचं त्याच्यामधलं. तर आज आपण बनवणार आहे सांडग्याचं कालवण. तर सांडग्याचं कालवण बनवण्यासाठी सर्वात पहिलं मी हे सांडगे घेतलेले आहेत. त्यानंतर आपण घेतलेलं आहे फोडणीसाठी कांदा घेतलेला आहे, घाटी मसाला घेतला आहे आणि सुकं खोबरं घेतलं आहे आणि हळद घेतलेली आहे. तर आता आपण आहे ना सांडग्याचं कालवण करायला सुरुवात करूया. तर सर्वात पहिलं आपण आहे ना कढईमध्ये तेल गरम करायला घेऊया. हे यामध्ये ना आपण सांडगे थोडेसे फ्राय करून घेणार आहे. तर थोडंसं तेल घेतलेलं आहे मी कढईमध्ये. आज आमच्या घरी आहे ना मटणाचा बेत आहे, पण आम्ही रविवारचं खात नाही कारण आमच्या देवाचा वार आहे त्यामुळे. तर म्हणून आम्ही आमच्यासाठी व्हेज बनवते, तर त्यासाठी मी सांडग्याचं कालवण बनवते. आता आहे ना हे सांडगे, तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर हे सांडगे आहेत ना आता मी तेलामध्ये चांगले फ्राय करून घेते. गॅस थोडासा फास्टच ठेवलाय मी. एकदम साधी आणि सोपी पद्धतीने बनवणार आहे, जास्त ह्याच्यामध्ये मसाले वगैरे टाकणार नाही. आणि हे सांडगे ना आम्ही घरी बनवलेले आहेत, त्यामुळे त्या सांडगे बनवताना त्याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची सुद्धा वापरलेली आहे. तर त्यामुळे मसाला आम्ही थोडासा कमी प्रमाणात घेणार आहे, कारण ऑलरेडी ते तिखट आहेत सांडगे. तो नको नाही तर काय वेदांतला बोलव. तर आपले सांडगे आहेत ना चांगले फ्राय करून झालेले आहे करते आणि वास सुद्धा छान सुटलेला आहे सांडग्यांना. तर आता आपण आहे ना एका प्लेटमध्ये हे काढून घेऊया. एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहे, जास्त ह्याच्यामध्ये मसाल्याचा वापर नाही करणार, कारण ऑलरेडी सांडगे बनवताना ना त्याच्यामध्ये कांदा लसूण वगैरे किंवा मसाले वगैरे सगळे वापरलेले आहेत. हे सांडगे आहेत ना माझ्या सासूने बनवलेले आहेत आणि त्या खूप छान सांडगे बनवतात.
तर बघू शकता सांडगे आपले चांगले फ्राय करून घेतलेले आहेत तेलामध्ये. मी आहे ना ह्याच तेलामध्ये हे जे उरलेलं तेल आहे ना त्याच तेलामध्ये आता मी कांदा टाकून चांगला फ्राय करून घेणार आहे. आता गॅस थोडासा वाढवते मी. तर कांदा आपण आहे ना चांगला फ्राय करून घेऊया तेलामध्ये. त्याच्यामध्ये मी हिंग हळद वगैरे काय टाकलं नाहीये, कारण सांडगे बनवताना ऑलरेडी त्याच्यामध्ये सर्व टाकले आमच्या सासूनी, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये जास्त काही टाकलेलं नाहीये. परत मग ते जास्त मसाले झाले ना की मग ते खायला सुद्धा चांगले लागत नाहीत, त्यामुळे. आणि हे सांडग्याचं कालवण आहे ना मी कराड साईडच्या पद्धतीने बनवते, त्यामुळे ही रेसिपी आहे ना कराड साईडच्या पद्धतीची आहे. तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा तुमच्या साईडला सांडग्यांचं कालवण किंवा सांडग्यांची भाजी कशी बनवली जाते. तर कांदा आपला चांगला फ्राय झालेला आहे तेलामध्ये. तर आहे ना ह्याच्यामध्ये मी सुकं खोबरं टाकते थोडंसं, थोडंसंच टाकायचं तुमच्या आवडीप्रमाणे. हे सुद्धा थोडं चांगलं फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये. तुम्हाला शेंगदाण्याचं कूट पाहिजे असेल तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट सुद्धा वापरू शकता, असं काही नाहीये. आमच्या घरात सगळ्यांना पित्ताचा त्रास आहे, त्यामुळे आम्ही शेंगदाण्याचं कूट जास्त जेवणामध्ये वापरत नाही. शक्यतो आम्ही सुकं खोबरंच वापरतो जेवणामध्ये. मेथीची भाजी वगैरे असेल ना तर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकल्यावर भाजी खूप छान लागते. तर मेथीच्या भाजीमध्ये टाकतो आम्ही, पण शक्यतो कमी प्रमाणामध्ये टाकतो. गॅस आहे ना थोडासा मी कमी केलेला आहे. आपण ह्याच्यामध्ये आहे ना मसाले टाकून घेऊया. मसाल्यांमध्ये थोडीशी हळद टाकते मी, थोडीशी एकदम. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये हा घाटी मसाला घेतलेला आहे. हा आहे ना एकदम थोडासा टाकणार आहे, एवढा मसाला नाही टाकणार आहे मी, तो व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी एवढा घेतलेला, पण हा एकदम कमी घेणार आहे, कारण सांडग्यांमध्ये ऑलरेडी मसाला आहे त्यामुळे.
आता हा मसाला आपण चांगला भाजून घेऊया. तुम्हाला जर सुकं खोबरं कमी वाटत असेल ना तर तुम्ही अजून वरतून टाकू शकता. आता मी दोघांसाठीच बनवणार आहे त्यामुळे थोडंसं कमी टाकलंय सुकं खोबरं ह्याच्यामध्ये. आता मसाला आपला चांगला झालेला आहे फ्राय करून. आता यामध्ये मी हे सांडगे भाजून घेतलेले ते टाकते, हे चांगले मिक्स करते. चांगले मिक्स करून झाले ना की आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. एक तांब्या पाणी टाकते मी ह्याच्यामध्ये.
शिजवून.
आता हे आपण चांगलं 10 मिनिटं तरी शिजायला ठेवूया. आता आपण ह्याच्यामध्ये वरून थोडंसं मीठ टाकून घेऊया. मीठ हे एकदम कमी प्रमाणात टाकायचं, कारण सांडगे बनवताना सुद्धा त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं असतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण हे थोडंसं कमीच ठेवायचं. आता मी याच्यामध्ये मीठ टाकून घेते.
बस बस.
तर आता आपण आहे ना मांदेली फ्राय करून घेऊया. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर मांदेली फ्राय करायच्या आधी आहे ना ह्याच्यामध्ये थोडासा रवा आपण मिक्स करून घेतलेला आहे. मांदेली आहे ना आम्ही एकदम कुरकुरीत करतो, म्हणजे जेणेकरून ना त्याचा कुरकुरीत केल्यामुळे ना त्याचा मधला काटा काढायची गरज नाही पडत. डायरेक्ट मांदेली आपण अशीच खाऊ शकतो काटा न काढता सुद्धा. तर बघू शकता तुम्ही मांदेली आपली एकदम मस्त फ्राय झालेली आहे, लालसर आणि कुरकुरीत अशी. तर आता आपण अशा प्रकारे सर्व मांदेली फ्राय करून घेऊया. तर आज आपण जेवणामध्ये बनवलेला आहे सुख मटण, मांदेली फ्राय, भात, चपाती आणि मांदेलीचं कालवण, आणि इथे बनवलेलं आहे सांडग्याचं कालवण. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.